की बाळाभाऊ तुम्ही सुद्धा सांगा की तुम्ही शिर्डी इतकी घराघरात पोहोचवली, मनामनात पोहोचवली, प्रत्येकाच्या मनात मला आता बोलताना रोमांच उभे राहिले की साईबाबा जर समजून घ्यायचे असेल तर बाळाभाऊंच्या शब्दात समजून घेतले पाहिजे. इतके चांगली शब्द
हो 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 नाचणे गाणे अवघा आनंदी आनंद. हो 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 हा वाडीला बोलावलं ये म्हणाला तो. तुम्ही येता का? वाडीला बोलावलं जणू साईन ये म्हणाला तो पालखी घेऊन गेली झालं मला. माझ्या साईला भेटाया तुम्ही येता का? हो मी निघालो, तुम्ही येता का? माझ्या साईला भेटाया तुम्ही येता का? हो मी निघालो, तुम्ही येता का? माझ्या साईला भेटाया तुम्ही येता. नाची मन मोरे शिर्डी दिसती समोर.
मंडळ लालबाग मुंबई, तर याचं पूर्ण नाव मुंबई आहे, पण मला असं वाटतं की हे मुंबई नसून शिर्डी आहे. तुम्ही तुम्हाला असं वाटतं का मी मुंबईत राहतो, आम्हाला असं वाटतं साईबाबाच्या कृपेने शिर्डीत जन्माला शिर्डीत राहतो, कोते परिवारात जन्माला आम्ही सगळे स्थानिक मंडळी आहोत. परंतु मला असं वाटतं का तुम्ही सुद्धा आमचे इतकेच साईबाबांच्या जवळचे आहात. आणि मुंबई नसून मी तर महाडिक साहेबांना विनंती करेन अध्यक्षांना की बाळाभाऊ तुम्ही सुद्धा सांगा की तुम्ही शिर्डी इतकी घराघरात पोहोचवली, मनामनात पोहोचवली, प्रत्येकाच्या मनात मला आता बोलताना रोमांच उभे राहिले की साईबाबा जर समजून घ्यायचे असेल तर बाळाभाऊंच्या शब्दात समजून घेतले पाहिजे. इतकी चांगली शब्द रचना, इतकं मनाला भिडणारं भजन, आणि या मुंबईच्या लालबाग मंडळाच्या पुढे शिर्डी सुद्धा लिहिलं पाहिजे, कारण तुम्ही साईबाबांची लेकरं आहात, साईबाबांनी तुम्हाला जन्म दिला आहे. साई इथं पूर्व पुण्य असल्याशिवाय कोणी येत नाही. पूर्वी गाडीलकर साहेब जेव्हा साईबाबा होते तेव्हा पण साईबाबा सांगायचे की तुम्ही शिर्डीला येता, लोक शिर्डीला यायचे आणि शिर्डीत आल्यानंतर ते ठरवायचे की तुम्ही कधी बाहेर जायचे शिर्डीच्या बाहेर. तुम्ही जेव्हा येतात साईबाबाच्या आज्ञेने येतात आणि साईबाबांच्या आज्ञा आल्यावर तुम्ही बाहेर जातात. तुम्ही आमचे बंधू आहात, तुम्ही आपण साईबाबांनी जोडले गेलो आहोत. बाबांनी तुम्हाला आम्हाला इतक्या जवळ सा तीनशे किलोमीटर मुंबई आहे. मी मुंबईत जेव्हा जेव्हा जातो, गाडीलकर साहेब तुम्ही आता बसले होते, चार पाच साई भक्त पदयात्री चालले, ते मागे वळून पाहते गाडीलकर गाडीलकर साहेब आहे. का बरं ओळखतात? साईबाबा म्हणून ओळखतात. मी मुंबईत कधी गल्ली बोळात गेलो, त्यानंतर तुम्ही शिर्डीहून आला ना, मी म्हणलो हो, ओम साईराम. आणि इतका आदराचा एकच शब्द असतो ओम साईराम. इतकं बरं वाटतं. साता समुद्रापलीकडे जरी गेलं तर कोणी ना कोणी माणूस भेटतो, का असे आहे शिर्डीचे, ओम साईराम. किती बरं वाटतं. आपल्या दोघांना जोडणारा दुवा म्हणजे ओम साईराम, बरोबर? सगळ्यांनी म्हणा ओम साईराम. मी गाडीलकर साहेबांना विनंती करतो की त्यांनी दोन शब्द बोलावे. आणि भाऊ आम्ही साहेब भजन ऐकायला आले.
ओम साईराम, ओम साईराम. साई लीला मंडळाच्या वतीनं आज या ठिकाणी आयोजित साई भजन संध्येचे जो कार्यक्रम या ठिकाणी चालू आहे, या कार्यक्रमाचे मुख्य गायक श्रावणबाळ, त्यांची सर्व टीम, साई लीला मंडळाचे अध्यक्ष, एकोणीसशे शहाऐंशी साली आपली पहिली पालखी सोहळा सुरू झाला आणि आता जे आपण चाळीसवं वर्ष जे आहे, हे सलग चाळीस वर्ष आपण या उत्साह उत्सव सोहळ्यामध्ये सहभागी होतात. मला फार विशेष वाटतं की मुंबईमध्ये राहणारी हे सर्व साई भक्त जे आहेत आणि एवढा कडक उन्हाळा आहे, म्हणजे एवढ्या उन्हाची कधी माहिती नसताना सुद्धा आठ ते दहा दिवस जे आपण सर्वजण जे आहे पायी चालत येतात, तर हे फार मला विशेष वाटतं. म्हणजे बाबांची जी ओढ जी आहे, ही ओढ जी आपल्याला या ठिकाणी घेऊन येत असती, तर पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मी साईबाबा संस्थांच्या वतीने या ठिकाणी मनपूर्वक अभिनंदन करतो, स्वागत करतो. गुरुपौर्णिमेचा कार्यक्रम आहे, या कार्यक्रमामध्ये श्रावणबाळ जे आहे, श्रावणबाळ आणि आपल्या सर्व सहकारी जे आहे, सर्व टीमला मी गुरुपौर्णिमेचं आमंत्रण देतो. या ठिकाणी आल्यानंतर बाबांचं जे आपलं दर्शन जे आहे ते चांगल्या रीतीने व्हायला पाहिजेत. आपला या ठिकाणी रहिवास, त्याचप्रमाणे भोजन व्यवस्था, दर्शन सर्व व्यवस्थितपणे चांगलं व्हायला पाहिजेत, यासाठीचा सर्व प्रयत्न जो आहे तो साईबाबा संस्थांनी केलेला आहे. शिर्डी ग्रामस्थ आणि साईबाबा संस्थान दोघांनी मिळून हा उत्सव जो आहे तो अत्यंत चांगल्या रीतीने कसा साजरा होईल त्यासाठीचा प्रयत्न आहे.
शिणगे.
साई दर्शनाचा दहा दिवसांचा सरला प्रवास, सरला प्रवास, दहा दिवसांचा सरला प्रवास. उन्हातान्हाचा मी सोसला त्रास, मंगल दिन हा आजचा खास, मंगल दिन हा आजचा खास, मंगल दिन हा आजचा खास. झाला झाला आनंद झाला, आनंद झाला, मानकरी स्वागताला, पदयात्रेचा सारा शिण गेला, यात्रेचा सारा शिण गेला. मानकरी उभे स्वागताला, पदयात्रेचा सारा शिण गेला, मानकरी उभे स्वागताला.
साई बाबांचं मोरी आता मी जाईन, डोळे भरून त्यांना पाहीन, डोळे भरून त्यांना पाहीन, डोळे भरून त्यांना पाहीन. रथामणीच्या तिथं मी गाईन, सुखाचा वर मी त्यांना मागीन, सुखाचा वर मी त्यांना मागीन. झाला झाला आनंद झाला, झाला झाला आनंद झाला. वारकरी उभे स्वागताला, पदयात्रेचा सारा शीण गेला. वारकरी उभे स्वागताला, पदयात्रेचा सारा शीण गेला. वारकरी उभे स्वागताला, पदयात्रेचा सारा शीण गेला. झाला झाला आनंद हो झाला, झाला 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 आनंद हो झाला. वारकरी उभे स्वागताला, पदयात्रेचा सारा शीण गेला. वारकरी उभे स्वागताला, पदयात्रेचा सारा शीण. वारकरी उभे स्वागताला, पदयात्रेचा सारा शीण गेला. वारकरी उभे स्वागताला, पदयात्रेचा सारा शीण गेला. थुई थुई नाचे मन मोर, शिर्डी दिसती समोर. थुई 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 नाचे मन मोर, शिर्डी दिसती समोर. कळस यमराजा नजरेस आला, वारकरी उभे स्वागताला, पदयात्रेचा सारा शीण गेला. वारकरी उभे स्वागताला, पदयात्रेचा सारा शीण गेला. वारकरी उभे स्वागताला, पदयात्रेचा सारा शीण गेला. वारकरी उभे स्वागताला. पायाला माझ्या पैजण द्याल का, पैजण द्याल का, पायाला माझ्या पैजण द्याल का, पैजण माझ्या पैजण द्याल का पैंजण द्याल का, पैंजण घालून जर का माई जाई, पैंजण घालून जर का माई जाईन, थोय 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 मोरावानी मी हो नाचीन, जाता जाता तोल माझा सांभाळून घ्याल का, जाता जाता तोल माझा सांभाळून घ्याल का. बोबडी म्हणे भरतर मला शिर्डीला न्याल का, बोबडी म्हणे भरतर मला शिर्डीला न्याल, अहो बोबडी म्हणे भरतर मला शिर्डीला न्याल का, बोबड्या वाणीला माझ्या माईक द्याल का, माईक द्याल का, बोबड्या वाणीला माझ्या माईक द्याल का, माईक द्याल का,
बोबड्या वाणीला माझ्या माईक द्याल का, माईक द्याल का.
माईक घेऊन गुण बाबांचं गाईन,
बोबड्या वाणीला गुण बाबांचं गाईन, बोबड्या वाणीला गुण बाबांचं गाईन.
अहो माईक घेऊन मंदिरी मी जाईन, तुम्ही मला हो द्याल का,
तुम्ही मला हो द्याल
बोबड्या वाणीला माझ्या माईक द्याल का, माईक द्याल का,
माईक द्याल
बोबड्या वाणीला माझ्या माईक द्याल का, माईक द्याल का,
बोबड्या वाणीला माझ्या माईक द्याल का, माईक द्याल का.
धरतीमध्ये हात धरून मला हो द्याल का, तुम्ही धरतीमध्ये हात धरून मला हो द्याल का, डोळ्याला माझ्या गॉगल द्याल का, गॉगल द्याल का, बोबड्या वाणीला माझ्या माईक द्याल का, माईक द्याल का, बोबड्या वाणीला माझ्या माईक द्याल का, माईक द्याल का,
बोबड्या वाणीला माझ्या माईक द्याल का, माईक द्याल का.
लंगड्या पायाला माझ्या पैजण द्याल का, पैजण द्याल का,
लंगड्या पायाला माझ्या पैजण द्याल का, पैजण द्याल.
अहो लंगड्या पायाला माझ्या पैजण द्याल का, पैजण द्याल का,
लंगड्या पायाला माझ्या पैजण द्याल का, पैजण द्याल का.
सद्गुरु.
साईनाथ महाराज की जय. साक्षात ईश्वराला आई म्हणाला. रूप सावळ सुंदर, जणू मस्त कलंदर. मंदिराच्या दाराला भक्ताच फकीरा, आनंद म्हाळसाला, झाला आनंद म्हाळसाला. साक्षात ईश्वराला म्हाळसा आओ साई म्हणाला. साक्षात ईश्वराला म्हाळसा आओ साई म्हणाला. आओ साई म्हणाला. आओ साई म्हणाला.
विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचालित अत्याधुनिक सुविधांसह नव्या स्वरूपात आत्मा मालिक हॉस्पिटल, शिर्डी कोपरगाव रोड, कोकमठाण, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर. प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना मान्यता प्राप्त रुग्णालय. मोफत उपचार व शस्त्रक्रिया, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free.
सर्व प्रकारचे फिजिओथेरपी मोफत. गरजू रुग्णांसाठी मोफत शिबिराची सुरुवात एक डिसेंबर दोन हजार चोवीस पासून ते एकवीस जून दोन हजार पंचवीस जागतिक योग दिनापर्यंत मोफत शिबिर चालणार आहे. तरी सर्व रुग्णांनी या शिबिराचा लाभ घ्यावा. संपर्क क्रमांक नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S C B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.